पक्ष आणि नेता आपल्या ज्यावेळेस मुलांचं ऍडमिशन होईल, ऍडमिशनच्या वेळेस 1% किंवा 1 मार्क किंवा एखाद्या चांगल्या नोकरीच्या संधी वेळेस 1 मार्क किंवा 1% जरी कमी पडला, त्यावेळेस तुमचा नेता आणि पक्ष कामाला येणार नाही, त्यावेळेस फक्त आणि फक्त आरक्षण कामाला येणार आहे. त्याच्यामुळे सर्व मराठा बांधवांनी लक्षात ठेवायचं आहे, यावेळेस आपला हा शेवटचा टप्पा आहे. जर या सरकारला आपण कोणी पकडलं नाही तर मात्र सरकार असं परत 5 वर्ष, परत 10 वर्ष असंच खेळवत राहणार आहे आणि मराठा समाजाला जो आपल्या मुलाचा हक्काचं आरक्षण जे ओबीसी मध्ये ते भेटणार नाही. त्यामुळे एकजूट खूप महत्वाचं आहे. आपला पक्ष, नेता, सर्व जे काही पार्टी असतील, राष्ट्रवादी, काँग्रेस, बीजेपी, जे काही पक्षामध्ये आपला मराठा विखुरलाय त्यांनी सर्वांनी आपल्या मुलाचं भविष्य डोळ्यासमोर ठेवा, कारण हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे. ज्याला खरं गरज आहे, ज्याच्या मुलांचं ऍडमिशन झाल्यानंतर त्याला पैसे भरायला प्रॉब्लेम होतात, त्यावेळेस तुम्हाला सावकार किंवा जमीन विकण्याचा दुर्मार्ग समजतात. त्यावेळेस आपल्याला समजतं की आरक्षण किती महत्वाचं आहे. त्यावेळेस तुमच्या नेत्यांनी, पक्षांनी दिले 1000, 500 रुपये, 2000 ते कामाला येणार नाही, त्यावेळेस लाखो रुपये फीस भरावं लागते, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ही या विधानसभेच्या अगोदर आपल्याला आरक्षण भेटणार आहे, कारण आता हा जो टप्पा आहे, आपण सरकारला जिरी आणणार आहे. म्हणजे सरकारला घाम फोडल्याशिवाय मनोज जरांगे पाटील थांबणार नाहीत आणि त्यांना बळ म्हणजे आपण सर्वांची एकजूट आहे. त्यामुळे सर्वांनी एकजूट दाखवायचे आहे. कारण आता गेली आपलं आपण वाशीमध्ये बोलवलं आपल्याला, वाशीमध्ये आपल्याला जो अध्यादेश दिला त्यांना पारित करण्यासाठी 6-6 महिने टाइम लावतात ते. 8 लाख जे हरकत आले त्याला स्क्रुटनी करण्यासाठी यांना जर 6-6 महिने वेळ लागत असेल, म्हणजे हे फक्त आणि फक्त लबाड सरकार आहे. आपला सगळ्यात जास्त रोष या सरकारवरती काय, कारण गेली कित्येक वर्ष दुसरे जे प्रस्तावित होते ते अन्याय करत होते आपल्या मराठा समाजावरती, ते पण असेच खेळवत राहायचे, आपल्याला आरक्षण नाही द्यायचं, म्हणून आपण त्यांची सत्ता चेंज करून त्यांना आपण 3 वेळा चान्स दिला, तरी यांनी सुद्धा त्यांच्यापेक्षा डबल अत्याचार मराठा समाजावरती केला. एक वेळा 16%, एक वेळा 13% एक वेळा 10%. न टिकणार आरक्षण प्रत्येक वेळेस इलेक्शनच्या तोंडावरती आपल्या समाजाच्या माथ्यावरती थोपलं, म्हणून सगळ्यात जास्त रोष या आता जे प्रस्थापित सरकार आहे त्याच्यावरती. आपल्याला विरोधक असो किंवा प्रस्थापित असो, कुठलाही पक्ष असो, आपल्याला आपल्या मुलाचा हक्काच्या आरक्षणाच्या फेवरने आपल्या बाजूने बोलणारा आपल्याला सत्ताधारी पाहिजे. आपल्याला विरोधक आपल्या विरोधात बोलत असेल, सत्ताधारी आपल्या विरोधात बोलत असेल तर आपल्याला सत्ताधारी पण नको आणि विरोधक नको. म्हणून 13 तारखेपर्यंत या सत्ताधारी आणि विरोधकांनी दोघांनी ठरवायचं आहे की या मराठा समाजाला न्याय द्यायचा की त्याच्यावरती परत अन्याय करायचा. जर 13 तारखेपर्यंत या विरोधकांनी आणि सत्ताधाऱ्यांनी दोघांना पण आवाहन करतो, जर आमच्या मराठा समाजाला न्याय नाही दिला तर मात्र येणारी विधानसभा मनोज दादा जरांगे बोलतील, जे बोलतील तेच धोरण आणि बांधतील तेच तोरण, या हिशोबाने माणचा मराठा समाज सुद्धा, मानखटावचा मराठा समाज सुद्धा मोठ्या ताकदीने उतरणार आहे. आम्हाला मग कुठला राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, बीजेपी असो, आम्ही कुठल्याही पक्षाला बिलकुल भाव काय त्यांना आम्ही उभा सुद्धा करणार नाही. आणि मोठ्या ताकदीनं येणाऱ्या विधानसभेमध्ये सगळ्या सत्ताधारी, विरोधक सगळ्यांना आपण पाडवायचं काम करू. जे मनोज जरांगे पाटील बोलतील तेच आपण धोरण आपल्या डोळ्यासमोर ठेवायचं आहे, कारण खूप अत्याचार झाला. कित्येक वर्ष समाज आपण किती मुलांसाठी कष्ट करतोय. एकतर सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मान खटाव हा दुष्काळी भाग आहे. आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आरक्षणाची गरज मान खटावसाठी आहे. कारण आपली पोरं एकतर शेतामध्ये काय होत नाही आणि नोकरीसाठी गेलं तरी आरक्षण मध्ये आडवं पडते, त्याच्यामुळं आपली पोरं नोकरी लागत नाही. त्यामुळे सगळ्यात जास्त गरज महाराष्ट्रामध्ये कुठल्या समाजाला असेल, कुठल्या भागाला असेल तर ती मान खटावच्या जनतेच्या मुलांच्या भविष्यासाठी खूप खूप महत्वाचे आहे. त्यामुळे आपण मान खटावच्या मराठा समाजाने यावेळेस, कारण कसं आहे बघा, इलेक्शन आपल्या पाचवीलाच बोलतोय, प्रत्येक 6 महिने एक वर्षाला कुठलं ना कुठलं इलेक्शन येतं. तर इलेक्शन यावेळेस थोडं साईडला ठेवा, आपला नेता पक्ष सगळं साईडला ठेवा. यावेळेस फक्त आणि फक्त मराठा आरक्षणावरती आणि आपल्या मुलांच्या भविष्यावरती लक्ष लक्ष दिलं पाहिजे सगळ्यांनी. एवढंच बोलतो. आणि आपण म्हसवडमध्ये मान खटाव जनता दरबार सुरू केलाय, त्याचा उद्देश एकच आहे की आपल्या मराठा समाजाच्या मुलांना कुठली अडचण तर आपण त्यांना मार्गदर्शन करतोय, प्लस गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कीम आहेत तिथं आपण त्यांना मार्गदर्शन करतोय. आरोग्य स्कीम असतील, बाकीच्या कुठल्या गोष्टी असतील त्याच्याबद्दल मार्गदर्शन करतोय. महिलांसाठी बचत गटावरती आपण त्यांना मार्गदर्शन करतोय. गव्हर्नमेंटच्या बचत गटाचे काय आपल्याला त्यांच्याकडून स्कीम्स आहेत त्या सांगतोय आणि प्रायव्हेट ज्या कंपनी त्यांच्या काय स्कीम असतात त्या पण सांगतोय. तर सर्वांनी ज्यावेळेस पण प्रॉब्लेम येईल त्यावेळेस एक वेळा मान खटाव जनता दरबारला व्हिजिट करा. जसं आता गायकवाड साहेब आले होते, त्यांचं पण ते अण्णासाहेब पाटीलचं चाललं होतं जामीन वगैरे. कुठल्याही गोष्टीची गरज पडू द्या, आपण काय ना काय तर पर्याय काढू, पण आपल्या मराठा समाजाच्या मुलांना आपल्याला कुठे अडचण येऊन द्यायची का दाखवली पाहिजे. जोपर्यंत सरकारच्या छातीवरती आपण बसणार नाही तोपर्यंत सरकारला घाम फुटणार नाही आणि आपल्या हक्काचं आरक्षण आपल्या पदरात टाकणार नाही.
अरे कोण आहे काय माहित. थांब म्हणावं 5 मिनिट.
म्हणून सर्वांना एकजूट दाखवायचे. एक वेळा आरक्षण भेटलं ना, मग तुम्ही तुमच्या नेत्याला आणि पक्षाला डोक्यावर घेऊन असं कुणी काय बोलायला येणार नाही.
काय चालू आहे की का?
फक्त एक वेळा एकजूट दाखवा.
अरे डबल चालू केला फोन मी, तिथं फोन आल्यावर कट होतोय.
हा शेवटचा टप्पा लक्षात ठेवा. या विधानसभेच्या अगोदर जर सरकारने विरोधकांवरती आपण प्रेशर नाही केला आणि त्यांना आपण धारेत नाही पकडलं तर मात्र आपल्याला परत हेच परत करत बसायचं आहे.
डबल.
परत मोर्चे काढा, परत आपण रॅल्या काढत बसा, परत वाशीला जा, परत मुंबईला जा, हेच करत बसण्यापेक्षा आता जो 2-3 महिन्याचा पिरियड आहे हा गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आपल्यासाठी, आपल्या मराठा समाजासाठी.
काही गरज नाही, नवीन आहे अजून. काय नाव आहे?
जेवढं प्रेशर करता येईल तेवढं प्रेशर आपण केलं पाहिजे आणि आपलं हक्काचं आरक्षण आपल्या पदरात पाडून घेतलं पाहिजे.
स्नेहल. स्नेहल. आणि तुझं नाव?
एवढंच बोलतो. जय शिवराय.
हम्म.
जोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण एकजूट दाखवणं आपलं गरजेचं आहे. एवढंच सर्वांनी लक्षात ठेवायचं. आणि बायचान्स जर जरांगे पाटील आपल्याला मान खटावच्या जर आपल्या या ठिकाणी तालुक्यात आलं तर एकजुटीनं बाया पोरं सर्व पुरुषांनी त्या ठिकाणी एकजूट दाखवण्याकरता हजर राहायची एवढी विनंती आपल्या सर्व ग्रामस्थांनी लक्षात ठेवा. आणि एवढं अगदी आपण पाठबळ कसं दाखवायचं याकरता निदान आपल्या गावाने तरी ताकदीनिशी बाहेर पडायचं एवढंच सांगतो आणि मी इथं थांबतो. जय शिवराय.